लावू काय गडे आईले फोन? आईले सांगून देतो, एवढी चांगली आनंदाची बातमी आहे, नाही म्हणून सांगितलं नाही मले. सगळ्यात पहिले आईलेच सांगतो मी, सगळ्यात जवळची आईच आहे माई. आईला सांगतो फोन करून, आई बी मस्त खुश होईन, बाबाले माहीत होईन तर बाबाही खुश होईन. तशी आई नेहमीच म्हणत राय, टोकतच राय मले, ठेव ना एखादं, एक जण अजून पाहिजे, एखादं होऊ दे अजून, नेहमी नेहमी म्हणत राय मले. आता तिले माहीत होईन तर लय खुश होईन. कुठं गेली आई? फोनही नाही उचलत. फोन लावा तर अन मग म्हणत राहते फोन नाही लावत, फोन नाही लावत. मोबाईल ठेवून देते घरी अन लोकांच्या घरी जाऊन बसते. रिंग तर जाऊन राहिली, काय माहीत कोणाच्या घरी जाऊन बसली का कामं करून राहिली तर फोनही नाही उचलत.
हॅलो.
हा बोल ना आई, काय करून राहिली?
काही नाही हो बाई, बकराले पाणी पाजून राहिले मी.
हा काय, मी म्हटलं कुठं गेली, फोन नाही उचलला तर. हा मोबाईल संग ठेवत जाय ना.
कुठं जाईन हो बसाले? आ कोणाच्या घरी जाईन? लोक काय घरीच राहते काय बसले? कामाधंद्याले जाते ना. हा एखाद्या वेळेस जातो तर जातो मी बसाले, नाही तर घरीच तर राहतो.
हा काय, कुठं गेले बाबा गे?
आहे ना, आराम करून राहिले.
हा काय,
काल पाहत होती मी तुझ्या फोनाची वाट, फोनच नाही लावला त्या.
काल काय बरंच नाही वाटत होतं मला, म्हणून फोनच नाही लावला. मग तू नाही लावला, मग मीनं नाही लावला तर.
काहून काय झालं आता? हा काय झालं रुपा, काहून बरं नाही वाटत? तापगी आला काय?
नाही तापगी नाही आला, असंच.
हा काय, घेत जा ना काळजी मग. हा जेवण खावण करत जाय, काळजी घेत जाय.
एक गोष्ट सांगू काय?
सांग ना, कोणती गोष्ट होय तर सांग.
एक आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी, मस्त गुड न्यूज आहे.
गुड न्यूज आहे? काय आहे गुड न्यूज? हा कोणती गुड न्यूज आहे? काय गावाला येऊन राहिली काय? हा येऊन राहिली का इकडे?
नाही आई, गावाला नाही येऊन राहिली मी, त्याच्यापेक्षा एक आणखी चांगली गुड न्यूज आहे. विचार करणं काय असन तर. हा विचार करणं तू.
काय असन आता? राणीचा वाढदिवस होता बा ह्या जुलै महिन्यात. जुलै महिन्यातच आहे ना राणीचा वाढदिवस आहे जुलै महिन्यात. आणि आता पवन घेऊन येते का इकडे? हा इकडे येऊन राहिला काय तो?
नाही ना आई, विचार करणं तू, कोणती गुड न्यूज राहू शकते? हा चांगली गुड न्यूज आहे मस्त, तुले माहित होईल ना तर तू खुश होऊन जाशील. तू नेहमी म्हणत राहत होती मले. हा नेहमी कायच्यासाठी टोकत होती तू? हा आठवण कर, कायच्यासाठी टोकत राहत होती?
मी काय एका गोष्टीसाठी टोकत राहू बा, जवळ बुवा दारू पिते तर पिऊ नको देत जाऊ, लक्ष ठेवत जाय अशी सांगत होती तुले, तर सोडली काय मग बुवानं दारू? हा हे गुड न्यूज आहे काय?
नाही नाही आई, हे गोष्ट नाही होय.
बरं सांग बा, तूच सांग मग कोणती गुड न्यूज आहे आणि कोणती चांगली बातमी आहे तर सांग बरं.
खरंच आई तू ना लय भोळी आहे. हा तुले मी एवढ्यानं इशारानं इशारानं सांगून राहिली, हा तरी तुले समजायलाच नाही आलं काय म्हणून राहिली मी, काय म्हणण्याचा प्रयत्न करून राहिली. हा तू समजूनच नाही राहिली. बरं सांगतो मी, मीच सांगतो तुले माई भोळी आई.
बरं सांग सांग.
अहो म्हटलं माझ्या घरी नवीन पाहुणा येणार आहे.
नवीन पाहुणा? हा आता पाहुणे घेऊन ये, काही बोलावू नको. हा वावराचे कामं धंदे चालू आहे ना, आता कायले पाहुणे पाहिजे? हा काही पाहुणे वाहुणे बोलावू नको, पहिलेच तर कामं करू करू थकून जातं. हा मग ये जा म्हणा कामं गिमं झाल्यावर कोण येते तर.
अव पहिले चांगल्यानं ऐकून तर घे काय म्हणून राहिली मी, आपलीच लावतो तू. हा काय बोलून राहिली मी, लक्ष देऊन ऐक. कोणते पाहुणे नाही येऊन राहिले माया घरी म्हटलं, माया स्वतःच्या घरी नवीन येणार आहे पाहुणं.
नाही समजलं ना मले, नाही समजलं ना, सांग ना काय म्हणून राहिली तू? हा चांगल्यानं सांग बा, अशी गोल गोल नको घुमू.
अव तुले सोप्या भाषेत सांगतो मी, हा एकदम सोप्या भाषेत. काय म्हणते, आम्ही तीन आहे ना, तर तीनचे चार होणार आहे म्हटलं.
अच्छा 3 चे 4 होणार आहे. हो तुम्ही तिघ जण आहे, आता तुझी सासू येऊन राहिली असन नाही काय? सासू येऊन राहिली ते गुड न्यूज आहे काय मग?
माई सासू येईन तर ते काय गुड न्यूज होय काय? हा तिचं तर चालूच आहे ते येणं जाणं. माया सासूले सोडून म्हटलं आई काय तू बी, हा आम्ही तीन आहे तर तीनचे चार होणार आहे, तर काय होते मग याचा अर्थ? हा मी काय सांगण्याचा प्रयत्न करून राहिली?
असं असं आत्ता समजलं मले, आलं हो लक्षात, आलं आलं. खरंच म्हणून राहिली काय तू? हा का मजाक करून राहिली माया संग?
काय आई तू असं का मजाक करून काय मी? खरंच आहे ना, खरीच बातमी आहे. काल दवाखान्यात गेली होती तर काल माहीत झालं मला.
हा काय चांगलं आहे ना मग, चांगलं आहे. पहिलेच जर ठेवलं असतं त्या तर आता तुझे लेकरू हा किती मोठं राहिलं असतं, 7-8 वर्षाचं.
हा पहिले हे बी नाही ऐके ना राणीचे बाबा, दारू दारूच पेत होते, त्याच्यानंच तर मी नाही नाही म्हणत होती. हा पहिले किती दारू पे, आता तरी जास्त पेत नाही, आता कमी पेते.
हो पहिले लय पे ना, पहिले लय पे.
नाही तर काय मग, पहिले माझ्या घरचा ताल बरोबर नव्हता, ताल चितुंबा. हा सासू बोलत राहे, हे तमाशे करत राहे, कुठं मन लागते मग. म्हणून म्हटलं एकच पोरगी ठेवतो बापा, आणि तिलेच शिकवतो आणि तिलेच पोचतो म्हटलं मी, तिलेच मोठी करतो. पण आता हे थोडे थोडे जागेवर येऊन राहिले, बोलू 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 बोलू, आणि आता माय ऐकते बी, म्हणून माय मन झालं आता चला बा म्हटलं एक जण पाहिजे आता राणीले बहीण भाऊ.
हो तिले तर पाहिजे, तिले पाहिजे आणि तुम्हालाही पाहिजे. तुम्हाला नाही पाहिजे काय? पोरगं झालं पाहिजे आता तुले. हा एक पोरगीने एक पोरगं होऊन जाते मग.
काय माहीत आई आता काय होते ना काय नाही काय हो.
पण माया मतानं पोरगं झालं पाहिजे, पाहिजे ना हो एक.
हो पाहिजे आई, पण ते आपल्या हातात नाही राहत ना. हा आपल्या हातात राहते काय आता, देवाची काय इच्छा आहे. आता पोरगी देते का पोरग देते पाहू आता. आता आमची तर यायली आशा आहे पोरग झालं पाहिजे म्हणून, कोणी म्हणते पोरग झालं पाहिजे तुले, पोरग झालं पाहिजे तुले, पण आता काय माहीत.
पोरगच होईन तुले, पोरगच होईन.
पाहू आता. येजो ना मग, येशील नाही तू माझ्या भेटीला?
पाहिन ना आता.
येजो ना आता, माझ्या वावराचे कामधंदे होऊन जाते, आता 2 दिवसाचं काम राहिलं.
हा काय
हो मग पाहीन मी, कामाला जाईन नाही तर नाही जाणार.
पाहिजे.
हो तेच म्हणून राहिले, टाइम काढून येजो म्हटलं, मस्त गुड न्यूज आहे तर.
बरं ठीक आहे ना, पाहीन मी. ह्या हप्त्यात तर नाही जमणार, पुढच्या हप्त्यात घे पाहतो मग मी.
बरं बरं ठीक आहे ना. हो हो, चल मग आई, ठीक आहे, ठेवतो फोन, कामं गिमं करून घेतो आता.
बरं ठीक आहे बाई, पहिले खाऊन घेऊन घे काही आणि मग कर्ज काम.
खाणं काय चालूच आहे आता, खाणं खाणं. आली तर केळं खाऊ दे, सेब खाऊ दे, खाऊनच राहिले मी.
हो तरी भाजी पोळी खाऊन घे आता.
हो बरं ठीक आहे मग आई, ठेवतो फोन.
हो हो ठेव मग. चालता ना हो मग. हा जाता जाता पहिले रुपाच्या घरी जाऊ. हा रुपाच्या घरून पेढे वेडे खाऊ आणि जाऊ मग घरी.
माय असंच चालता काय हो कामावरून? हात नाही धुतले आणि पाय नाही धुतले, हा असेच चालता काय खरकटले खुरकटले?
तर काय होते मग? हा काय मेकअप करून जा लागते काय पेढे खावासाठी मी? हा आता तिच्याच वावरात गेलो होतो ना कामाले, तर जाता जाता भेटू, दोन शब्द बोललो, काय हालचाल आहे, कशी आहे तब्येत, काय आहे तब्येत, आणि मग मिठाई गी खाऊ, पाणी गिनी पिऊ आणि चाललं मग आपल्या घरी.
हा पण माय असं म्हणणं होतं, मस्त घरी गेलो असतो, हात पाय धुई धाव करून चहा गी पिऊन आली असती म्हणत होती मी.
हो ते बरोबर आहे तुया, पण कसं प्रीती, एक वेळा घरी गेलो म्हणजे बाहेर निघाले जीव नाही होत. हा घरी गेलो का लय मोठे कामं पडले राहते. हा मग कामं पाहू का इकडे दुसऱ्याच्या घरी येऊन बसायचं पाहू. हा टाइम नाही भेटत ना, जाता जाता 5 मिनिट काय 10 मिनिट बसलो आणि तिकडच्या तिकडे मग घरी. एक वेळा गेलो का काय येतो मग आपण. हो ते तर आहे काकू, एक वेळा घरी गेलो म्हणजे मग नाही येत. तर चला ना प्रीती ताई, चला सरळ पहिले रुपाच्या घरी.
बरं बा, आता तुम्ही तिघी जणी म्हणून राहिल्या तर चला मग पहिले रुपाच्याच घरी जाऊ.
हो चला मग चला.
रुपा, अ रुपा
हाय का नाही आहे घरी, का झोपली आहे काय माहित? माहित नाही ना सरूबाई, झोपली असन नाही तर. हो होऊ शकते, तिले बरं नाही वाटत होतं तर झोपली असन ते. झोपू द्या ना मग, चला आपण चाललो जाऊ घरी. थांब ना हो आशा 2 मिनिट, तू घरी जाऊन घरी जाऊ, कामं गिमं करत असन तर ते. हा एक वेळा आवाज देतो मी. रुपा,
अ रुपा हाय काय हो घरी? हाय नाही, घरीच आहे मी. ये ना मग बाहेर. हा आम्ही आवाज देतो तर आवाजही नाही देत. हा ये ना बाहेर. बरं थांबा, आली मी 2 मिनिटात.
काय हो आवाज देतो आम्ही तर आवाजही नाही देत. हा पाणी गिनी तर पाज आम्हाला, तू या घरी आलो तर.
बसा ना, बसा बसा, पाणी पाजतो तुम्हाला. कुठपर्यंत झाली आज सरकी लावून?
झाल्या ना दोन्ही पट्ट्या झाल्या. तुले काय वाटते आम्ही काम नाही करत? हा तू नाही वावरत होती तर मन लावून काम केलं आम्ही. झालं पाहिजे बा, झालं पाहिजे बा. हा यायला विचार बसलो नाही ना काही नाही.
हा काय चांगलं आहे ना मग, कामाचे आहे ना तुम्ही चौघी जणी. हा कामाचे आहे, यान ना मग उद्या.
हो येईन ना, काहून नाही येणार? हा अर्ध्यात टाकून देईन का आता, 2 दिवसाचं तर काम राहिलं, येईन ना.
पैसे गिसे पाहिजे का तुम्हाला कामाचे?
नाही हो पैसे गिसे नाही पाहिजे, पैशासाठी येईन काय आम्ही? हा आम्हाला माहित आहे ना, आज नाही उद्या देणारच आहे तू.
बसा मग चहा पिऊन जा. चहाच पाजतं काय हो आम्हाला? हा चहावरच काम भागवतो काय? काय पाहिजे मग तुम्हाला? हा बसा, जेवण करून जा, स्वयंपाक बनवतो मी.
राहू दे ना, काले स्वयंपाक गिंपाक बनवा लागते. हा घरी जावाचं आहे ना आम्हाला आता.
हो आमच्या घरचे कामं तसेच पडले आहे, नाही तर बसलो असतो बा मस्त जेवण खाऊन करूनच गेलो असतो. मला असं वाटते सांगितलं असं याय ना आमची तर, त्याला म्हटलं होतं सांगू नका सांगू नका, यायच्या पोटात कोणत्या गोष्टी नाही पचत ना, म्हणूनच आलाय ह्या पेढे मागत असन. काय म्हणू आता यायले.
काय होय, काय बडबड करून राहिली? हा काय झालं?
काय नाही ना, बसा ना मग, काय म्हणता तुम्ही तर.
अहो काही नाही, तुझी तब्येत विचारायला आलो आम्ही, कशी आहे बा तब्येत, बरी आहे आता? काय म्हणे डॉक्टर, काय झालं म्हटलं, तेच विचारपूस करायला आलो आम्ही, कशी आहे तब्येत, काय आहे तब्येत, नॉर्मल आहे का सिरियस आहे? हा हालचाल बी नाही विचारू काय आता, तुझ्या वावरात कामाला येतो तर.
अच्छा हालचाल विचारायला आले काय? बरी आहे ना, ठीक आहे ना मी.
हो तर काय झालं म्हटलं, काय झालं तर तुले?
काय सांगू गड्या आता यायले. काय नाही, काहीच तर नाही झालं, होतेच म्हणे कामाधंद्यात.
काही बोलतं, सांग ना बाबा खरं खरं आम्हाले.
असं माहीत झालं नाही तुम्हाला? <laughs> हो माहीत झालं ना आम्हाला. अभिनंदन रुपा. धन्यवाद प्रीती.
अभिनंदन अभिनंदन
धन्यवाद.
अभिनंदन रुपा.
अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद.
हो ना, मंगांपासून आम्ही वाट पाहून राहिलो, रुपा आनंद बा पेढे, रुपा आनंद बा पेढे. हा घरात जाईन अन घेऊन येईन म्हटलं डबा पेढेचा, तर तू तर गोष्टीच सांगून राहिली, चहा पेता काय अन पाणी पेता काय अन जेवण करता काय आणि पैसे पाहिजे काय.
<laughs> हा तर तुम्ही तर नाही मागत मग पेढे. हा आता मला काय माहित तुम्हाला पेढे पाहिजे का पैसे पाहिजे. हा तुमच्या मनातलं माहित आहे काय मला?
आण ना मग, आ दे ना मिठाई.
हो देतो ना. घेतली मिठाई सगळे ना?
हो हो चांगलं झालं रुपा, मी तुले पहिलेच म्हणत होती ना, राहू देव राहू देव पाहिजे व. हा शेवटी आता ठेवलं बा त्या.
हा मन तर नाही आहे माय, पण आता राहू देतो.
पाहिजे हो, आपण म्हणतो पोरगी आहे पोरगी आहे हाय, पण जवळ बी पाहिजे ना. हा पोरगी काय हाय तेवढ्या दिवस आहे तुझ्याजवळ, आणि मग लग्न झाल्यावर तर ते दुसऱ्या घरी चालली जाईन, मग काय दोघंच राहन काय तुम्ही? पोरगं राहीन तर राहते आपल्याजवळ, भाकर दे का नाही दे पण राहते ना.
नाही तर काय मग राहू दे आता, काही हो पोरगी हो पोरग हो राहू दे. हा दोन लेकरं पाहिजे. हो पाहिजे ना.
घे मग आता मस्त काळजी घे, टेन्शन नको घेत जाऊ. हा बिंदास राहत जाय.
हो आता काळजी गिळजी नाही घेत, बिंदास राहतो मस्त.
गावात दिले काय पेढे?
नाही ना, पेढे गिळे नाही दिले बा गावात. काय देऊ आता, चांगलं नाही वाटत मला पेढे द्यायला, शरम लागते, त्याच्यानं कोणालाच नाही दिले. मिठाईचा डब्बा आणून ठेवला, कोणालाच नाही दिले, राहू द्या म्हटलं.
अव शर्मा नाही लागत, देऊन द्या लागते, आनंदाची बातमी आहे तर. हा देऊन द्या लागते.
हो द्या लागते, पण मला आता शरम लागते. काही नाही होत, काही नाही होत, काही शर्मा नाही लागत. हा देऊन देजो. नसन तुले पूर्ण गावात देवाचे तर जे आपले आहे वळखी वळखीचे घर, हा तिथं देऊन दे, बाकीचे राहू दे, नाही दिले तरी चालते. हो इकडे कुठंच नाही देणार मी, तुमच्या घरी देऊन देईन, तिकडे मंदाताईच्या घरी देऊन देईन, आणि पवनच्या घरी देऊन देईन, आणि शांता मावशीच्या घरी देऊन देईन. हो
इच्छे आपल्या मोहल्ल्यातले 10-12 घर, बाकीचे राहू दे.
हो तशीच करतो मी, 10-12 घरी देऊन देईन, बाकीच्याले सोडून देतो. चांगलं नाही वाटत मले गावात जाण पेढे द्या, मग अशी गोष्ट आहे आणि अशी गुड न्यूज आहे, हा चांगलं नाही वाटत.
बरं ठीक आहे, घे मग काळजी, येतो मग आम्ही उद्या. उद्या येशील काय मग वावरात?
हो येईन ना.
बरं पाहिजे मग.
चल मग रुपा, आता आम्ही घरी जातो, आमच्या घरी कामं तसेच पडले. हो या मग. चाल गड्या, एक काम करतो आता, हाय मिठाईचा डब्बा तर देऊनच देतो. पहिले पवनच्या घरी जातो, पवनच्या घरी देऊन देतो दोघाले, आणि मग तिकडच्या तिकडे शांता मावशीच्या घरी जाईन.
अरे बाई ये ना.
आज घरीच होता काय रे?
नाही बाई, कामाला गेलतो ना, कामाला जातो सकाळून, आत्ताच आलो मी. आलो आणि आत्ता चहा घेतला आणि आता जातो म्हटलं आंघोळीले.
हा काय म्हणूनच पाणी तपून राहिलं नाही?
हो पाणी तर पुरून राहिलं ना. ये ना बस, चटईवर बस ना बाई, खालीच बसली. ये इकडे जागा आहे ना चटईवर बस मग.
राहू दे ना, बसू दे ना, बसले तर काय झालं? आ चांगलीच जागा आहे, काही माती नाही आहे.
कायचे पेढे होय ताई?
पेढे काय?
हो मिठाईचा डब्बा आणला तर कायचे होय म्हटलं. आता काय आहे बा आज शादीचा सालगिरा गी आहे काय, लग्नाचा सालगिरा?
नाही, लग्नाचा सालगिरा आज नाही राहत, गेला माझ्या लग्नाचा सालगिरा मागच्याच महिन्यात गेला.
हा काय, कायचे पेढे होय मग हे?
अहो राधा, कायचे पेढे राहीन आता, बाईच्या घरी पेरणीचं काम चालू आहे तर वावरासाठी आणले असन पेढे.
नाही रे, वावरासाठी नाही आणले होते हे, वावरासाठी फक्त नारळ आणलं होतं यायनं.
हो काय, कायचे होय मग पेढे?
पेढे काय, गुड न्यूज आहे ना.
खरंच?
खरंच बाई?
हो ना, आता मी 3 आहे तर 3चे 4 होणार आहे, तर त्याचेच पेढे होय.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन मग.
कॉंग्रॅच्युलेशन ताई.
धन्यवाद धन्यवाद.
चांगली गोष्ट आहे ना बाई. मग आईला नाही सांगितलं फोन लावून?
बोलली ना आई संग, मगानीच बोलली, लावला होता आईले फोन, सांगितलं ना.
काय म्हणत होती मग आई?
काय म्हणणार आहे, तेच म्हणे तुले तर म्हणत होती म्हणे लय दिवसाची, पण तूच नाही ऐकत होती म्हणे, आता राहू दे अशी म्हणत होती. आईले बी लय खुशी झाली.
चांगलं आहे ना, पाहिजेच पाहिजे. पूर्ण गावातच वाटून राहिले काय पेढे मग?
नाही नाही, पूर्ण गावात गी नाही वाटत, फक्त ज्या माझ्या मैत्रिणी आहे त्याले आणि तुम्हाला, मग नाही देत मी गावात कोणाले.
हो काय.
घ्या ना मग मिठाई घ्या, अजून मला तिकडे जायचं आहे शांता मावशीच्या घरी, त्याचंच घर उरलं आता.
बाकीच्या दिले काय पेढे?
हो दिले ना बाकीच्याले, मगानी आले होते माझ्या वावरात कामाला तिथे तिघी चौघी जणी, त्याले दिले. म्हटलं खाऊन बी घ्या आणि घरी घेऊन जा म्हटलं, आता काय तुमच्या घरी येत बसू म्हटलं मी, अजून कामधंदे पडले, तर त्याले दिले आणि घरच्यासाठी दिले.
आता फक्त मंदाताईचं घर उरलंय, आता तुमचंही झालं समजा, आणि शांता मावशीचं घर.
बोलते काय आता म्हणता ते?
बोल का नाही बोल, बोलत तर नाही ती तशी, पण आता तिची मर्जी, बोलायचं असन तर बोला, नसन बोलायचं तर नाही बोलणार. पण आपण स्वतःहून काय लेवाय शिवा, चालली जाईन मी आणि देऊन देईन पेढे आणि येऊन जाईन मी. मी माय काम करून घेईन, मी बोल नाही ठेवत, बोल का नाही बोल, जाऊन देऊन देईन. खाशीन तर खाय, फेकशीन तर फेक, नाही तर गाईले दे, नाही तर ढोराले दे, नाही तर कुत्र्याले दे, तुले ज्याले द्यायचं असन तू देत बस. माय काम फक्त आहे का तिच्या घरापर्यंत जाणं आहे, तिच्या हातात पेढे देणं आहे, गुड न्यूज सांगणं आहे आणि वापस येणं आहे, बस तेवढं माय काम करून घेतो.
हो ते तर आहे, नाही तर मग अजून समोर चालून म्हणून का मले सांगितलं नाही, मले पेढे नाही दिले, गावात सांगते मला नाही सांगत.
जाऊन देतो तिकडे, तोंड हेकळं करे नाही तर काही करे. देजो मग याला पेढे.
हो दिन ना, डब्यात ठेवले ना काढून देऊन दिन त्याले.
चला मग येतो.
ये मग बाई, पाहिन संध्याकाळी येईन मी घरी.
ये जो ना, ये जो. मावशी, अ मावशी, शांता मावशी कुठं गेल्या?
रुपा होय काय व?
हो रुपा होय ना, कुठं आहे तुम्ही?
इकडे ये ना, अंदरच्या खोलीत ये, इकडेच आहे मी. कशी काय अलीकडे घे, काही बी बियाणं गी पाहिजे असं निले, वालाच्या शेंगा दे जा म्हणून मागच्या वर्षीच्या देऊन द्या लागन. वालाच्या शेंगा आहे आणि थोडे बहुत पोपटीचे दाणे आहे, ते देऊन देईन तिले. ये व रुपा, इकडेच आहे मी. अमाय काय होय व मिठाई?
हो तुमच्यासाठी मिठाई आणली ना, आवडते ना तुम्हाला पेढे?
अमाय हो व, मले लय आवडते पेढे, लय दिवस झाले पेढे नाही खाल्ले म्या. दे ना मग दोन.
घ्या ना तर.
मस्त होते हो पेढे, गोड गोड होते, लय दिवसाबाद खाल्ले मी ना पेढे.
हा काय आवडले ना तुम्हाला?
हो आवडले ना, मस्त होते खव्याचे. अहो पाय मी बी मॅटच आहे, पेढे खाऊन घेतले आणि तुला विचारलंच नाही कायचे पेढे होय म्हणून, कायचे होय म्हटलं ये.
<laughs> काय मावशी बोलून गेला तुम्ही, मला विचारलंच नाही.
हो सांग ना कायचे पेढे होय?
<laughs> गुड न्यूज आहे म्हटलं.
गुड न्यूज आहे कायची बाप्पा?
मावशी गुड न्यूज, गुड न्यूज कायले म्हणते माहित आहे ना तुम्हाला?
अमाय खरंच काय हो, खरंच गुड न्यूज आहे? अरे बापरे, लय चांगली गोष्ट आहे मग तर. चांगलं झालं ना, चांगलं झालं ना मग. हा चांगली गोष्ट आहे ना, अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you मावशी.
चांगलं झालं ना रुपा, मी तर किती दिवसाची लागली होती तुया मांग.
हो पण आता हाय तर राहू द्या म्हटलं.
कितीक महिने झाले?
जास्त दिवस दिवस नाही झाले म्हणा, 1.5 महिना झाला आता.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, काळजी घे. आणि म्हटलं सुरुवातीला काही गरम वस्तू घे नको खाजू आता 3 महिने, मग खाशीन तर चालते.
हो आता गरम वस्तू हे नाही खात म्हणा.
हो, आता 3 महिने खाणं पिणं बरोबर कर, मग काही खाल्लं तर चालते मग 3 महिने बाद.
हो हो. कुठं गेला वहिनी?
आहे ना, आराम करून राहिले. देऊ काय आवाज?
राहू द्या ना, आराम करून राहिला तर तुमच्याजवळ देतो मी, तुम्ही देऊन द्या.
बरं पहा मग बा, आज आणली रुपानं मिठाई आम्हाला द्याले. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.